मतदार राजा जागा हो जागा.
सगळीकडे निवडणुकीची धामधूम आहे. प्रत्येक जण आपण करणार असलेल्या कामांची माहिती देत आहे. दिनांक 7 मे 2024 मंगळवारी आम्ही मतदान करणार आहोत. आपला मतदानाचा हक्क बजावणार आहोत. 7 मे 2024. मी माझं शिलाई काम बाजूला ठेवून मतदानाला जाणार आहे. हो, मी देखील जाणार आहे आणि माझ्यासोबत माझे सर्व कुटुंबीय देखील मतदानाला जाणार आहेत. 7 मे 2024 रोजी मतदान होत आहे. मी श्रवणबाधित, माझे मत माझा अधिकार. मी दिव्यांग, मी मतदान करणारच.
लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर. लोकशाहीचा.